हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल CBSE school Neral आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा 7887858008. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी काल नेरळ येथील गायकवाड कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. स्वर्गीय पत्रकार धर्मानंद गायकवाड यांच्या अपघाती मृत्यूनंतर आता गायकवाड कुटुंबियांना आणखी एक मोठा धक्का बसला असून यामध्ये धर्मानंद गायकवाड यांचे बंधू दिनेश गायकवाड यांचाही आजारपणात उपचारादरम्यान मृत्यू झालाय. कमी वयात दिनेश गायकवाड यांचा मृत्यू झाला असून गायकवाड कुटुंबियांवर हा 6 महिन्यात दुसरा काळानं मोठा आघात घातलाय आणि त्यामुळेच आठवले यांनी ही भेट घेतली. RPI Athawale गटाचे नेते, नेरळ ग्रामपंचायत सदस्य तथा पत्रकार धर्मानंद गायकवाड यांचा कर्जत कल्याण राज्यमार्गावर किरवली येथे अपघाती मृत्यू झाला होता. या अपघातात गायकवाड यांच्यासोबत अन्य 2 जणांचा कुटुंबातील मृत्यू झाला होता. एकाच कुटुंबातील 3 जणांच्या मृत्यूनं गायकवाड कुटुंबियांवर मोठा आघात होऊन नेरळसह संपूर्ण रायगड जिल्हा हादरून गेला होता. गायकवाड यांच्या मृत्यूस्थळी केंद्रीय मंत्री तथा RPI पक्षाचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी भेट दिली होती. दरम्यान 2 वेळा आठवले यांनी गायकवाड कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली होती. यावेळी गायकवाड कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ताकद देवो म्हणून आपण प्रार्थना केल्याचं आठवले यांनी प्रसार माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं. तर एकनिष्ठवान पक्षाचा कार्यकर्ता म्हणून धर्मानंद गायकवाड हा कायम माझ्या लक्षात राहील आणि आपण गायकवाड कुटुंबियांच्या कायम सुखदुःखात सोबत राहणार असून स्वर्गीय धर्मानंद गायकवाड यांच्या आठवणीला उजाळा दिला होता. दरम्यान धर्मानंद गायकवाड यांचे बंधू दिनेश गायकवाड यांना त्यावेळी RPI पक्षाची जबाबदारी देखील आठवले यांनी सोपवली होती. स्वर्गीय धर्मानंद गायकवाड यांच्या मृत्यूला 6 महिने उलटत नाही, तेच आता दिनेश गायकवाड यांच्या उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. दिनेश यांचे काही दिवसांपूर्वी मुंबई येथे रुग्णालयात उपचार सुरू होते. पायावर झालेले गँगरिंग यामुळे त्यांचा पाय देखील डॉक्टरांनी ऑपरेशन करून कट केला होता. परंतु दिनेश यांना शुगरचे प्रमाण असल्यानं याचा परिणाम त्यांच्या किडनीवर झाला आणि यात त्यांचा 8 मे रोजी मृत्यू झाल्याचं समोर आलं. गायकवाड कुटुंबावर हा एकापाठोपाठ एक मोठा आघात होता. दोन्ही भाऊ कमी वयात आपल्या कुटुंबाला सोडून गेल्यानं आता त्यांच्या लहान मुलांच्या डोक्यावरचे छत्र हरपले आहे. केंद्रीय मंत्री आठवले यांनी काल रविवार दिनांक 19 मे रोजी नेरळ राजेंद्र गुरुनगर येथील दिनेश गायकवाड हे राहत असलेल्या घरी भेट देत गायकवाड कुटुंबियांच्या दुःखात सामील झाले होते. यावेळी RPI पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गायकवाड यांचे मोठे बंधू सुनील गायकवाड सर यांनी यावेळी आठवले यांच्याकडे आपलं दुःख व्यक्त केलं. आठवले यांनी पाऊण तास यावेळी आपला वेळ गायकवाड कुटुंबियांच्या सोबत घालवत आपण कायम गायकवाड यांच्या सोबत असू असं वचन दिलं.
आणि दिनेश गायकवाड हे धर्मानंद गायकवाड यांचे बंधू होते आणि त्यांचं निधन झाल्याची बातमी समजल्यानंतर मी निवडणुकीच्या मध्ये फार बिझी होतो. निवडणुकीचा प्रचार काल संपल्याबरोबर त्यांच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी मी आलेलो आहे. एकतर या कुटुंबावर मोठा आघात झालेला आहे. धर्मानंद गायकवाड हा आमच्या रिपब्लिकन पक्षात अत्यंत ॲक्टिव्ह नेता होता. ग्रामपंचायतीचा तो सदस्य होता. उपसरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं होतं आणि धर्मानंद बरोबर त्यांच्या धंद्यामध्ये, बिझनेसमध्ये सहकार्य करणारा दिनेश जो आहे, अचानक 8 दिवसामध्ये तो त्याचं निधन झालेलं आहे. मध्यंतरी साहेबराव धावारे आमचे खोपोलीचे पॅन्थरपासूनचे अत्यंत ॲक्टिव्ह नेते होते. त्यांच्या निधनाच्या नंतर त्यांची एक शोकसभा ठेवली होती. त्या शोकसभेला मी गेलो असताना त्यावेळेला दिनेश त्या ठिकाणी उपस्थित होता आणि मी त्या धर्मानंदचा भाऊ आहे म्हणून त्याने आपली ओळख करून दिली होती. आणि त्याच्या अगोदर माझी त्याची ओळख होतीच होती. पण या कुटुंबावरती मोठा आघात झालेला आहे. दुसरा सुनील एक मोठा भाऊ त्यांचा आहे. धर्मानंदचा पत्नी आहे, त्यांचं कुटुंब आहे, मुलगा वगैरे आहे. बाकी जसे दिनेशला एक मुलगा आणि मुलगी आहे. आणि या कुटुंबावर मोठा आघात झालेला आहे. ज्या कुटुंबाने माझ्या पाठीमागं गेली अनेक वर्षे सातत्यानं उभं राहून माझी पॅन्थरची मुवमेंट, आमची RPIची मुवमेंट आहे, त्याला फार मोठं योगदान देण्याचं काम या कुटुंबाने केलेलं आहे. पण या कुटुंबावरती जेव्हा प्रचंड अशा पद्धतीचा आघात झालेला आहे, या त्यांच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी मी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून आज मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि हे माझा परिवार असल्यासारखं हे आपलं कुटुंब आहे. धर्मानंदजी माझे संबंध अत्यंत कौटुंबिक आमचं नातं होतं. अत्यंत ॲक्टिव्हपणे काम करणारा धर्मानंद 6 महिन्यापूर्वी निघून गेला, अपघातामध्ये निघून गेला. त्याचं जाण्याचं वय नव्हतं. या कुटुंबावर एका पाठोपाठ एक अशा पद्धतीचा आघात होत आहे. त्यांचा मोठा भाऊ 12 वर्षापूर्वी त्यांचं ते निधन झालं होतं. अशा पद्धतीनं एका कुटुंबातले 3 भाऊ अचानक जाणं ही अत्यंत गंभीर अशी बाब आहे, धक्का देणारी बाब आहे, दुःखदायक बाब आहे. मी यांच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी आलेलो आहे. मी दिनेशला या ठिकाणी भाऊ म्हणून आदरांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबाच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी नक्की मी त्यांना पूर्णपणे सहकार्य करेन एवढा.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, 2 स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.